NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त माळीवाडा भागात पारंपरिक मिरवणूक. मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीने वेशभूषा परिधान करून महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त निघालेल्या पारंपरिक मिरवणुकीने परिसरातील वातावरण भक्तिमय झाले.
जगद्गुरु श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त त्यांचे उत्सव समिती, त्याचप्रमाणे माळीवाडा विशाल गणपती देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी 8 दिवस जो सप्ताह बसला होता, त्याचा आज मिरवणुकीच्या माध्यमातून समारोप होत आहे. त्याचप्रमाणे या 8 दिवस हे मोठमोठे कीर्तनकार या ठिकाणी येऊन गेले. इंदोरीकर महाराज, लोक महाराज यांच्यासारख्या मोठमोठ्या कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून माळीवाडेकरांना, नगरकरांना सेवा मिळालेली आहे. त्याचा लाभ मोठ्या सेवेकरांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्व भाविक भक्तांचं मी स्वागत करतो आणि उद्या काल्याचं कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
नमस्कार. मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की आपण गेले आज 7 वर्षापासनं, 7 दिवसापासनं हा जो सप्ताह आहे हा याचं 31वं वर्ष आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या सप्ताहाची चर्चा होत असते. अनेक भाविक या चर्चेमध्ये या कार्यक्रमाचा लाभ घेत असतात. अनेक मान्यवर, अनेक मोठमोठी मंडळी कीर्तनाच्या रूपाने आपल्या माळीवाड्यामध्ये येत असून त्यांचा दिवसभर कार्यक्रम सुरू चालू असतो. अतिशय सुंदर अशा या कार्यक्रमाचा आज संत संत सावता महाराजच्या पुण्यतिथीनिमित्त आज ही एक मिरवणूक आमच्या या माळीवाड्या परिसरामधून असते. अतिशय सुंदर अशा सर्व महिला, पुरुष आणि लहान बाल गोपाळ वगैरे सर्व अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम असतो. त्याची सांगता आज होत असते आणि आज आता येथे सावता महाराज तिथं आरती होऊन त्याचा समारोप होईल. आजही कीर्तन आहे आणि उद्या सकाळी 10 ते 12 काल्याचं कीर्तन होऊन त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. हा महाप्रसाद माळीवाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेला आहे. सर्व भाविकांना विनंती की त्यांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.